पोलिसांच्या मदतीने पैशांचे वाटप सुरू, राऊतांचा गंभीर आरोप. राज्यात आज सोमवारी तारीख 13 मे चौथ्या टप्प्यातील मतदान प्रक्रिया पार पडत आहे. एकूण 11 मतदारसंघामध्ये ही मतदान प्रक्रिया होत असून त्याआधी पैसे वाटपावरून मोठा गोंधळ झाल्याचे दिसून मिळत आहे. रविवारी तारीख 12 मे रात्री 11 मतदारसंघापैकी अनेक ठिकाणी पैसे वाटण्यात आले असल्याचा आरोप शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार संजय राऊत यांनी केला आहे. तर पोलिसांच्या मदतीने हे पैसे वाटप करण्यात येत असल्याचा खळबळजनक दावा राऊतांकडून करण्यात आला आहे. खासदार संजय राऊत यांनी आज सोमवारी तारीख 13 मे सकाळीच काही तासांपूर्वी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या संदर्भातील एक व्हिडिओ सोशल मीडियावर पोस्ट केला आहे. या व्हिडिओमध्ये मुख्यमंत्र्यांच्या हेलिकॉप्टरमधून पोलिसांनी काही बॅगा उतरवल्या आहेत, पण या बॅगांमध्ये पैसे असल्याचा आरोप राऊतांनी केला. त्यांनी हे आरोप केल्यानंतर प्रसारमाध्यमांशी संवाद साधत म्हटले की संभाजीनगर, पुणे यासारख्या ठिकाणी काल रात्रीपासून पैशाचे वाटप, देवाणघेवाण स्पष्ट दिसत आहे. हे आरोप नाहीत, स्पष्ट दिसत आहे. दंगेकर पोलीस स्टेशन समोर ठिय्या मांडून बसले आहेत. मोदी फडणवीसांनी हे पाहून कायद्याची बूज राखावी. नगरमध्ये खुलेआम पैसे वाटताना लोकांनी विखेंच्या चिरंजीवांना पकडले आहे. मुख्यमंत्र्यांच्या नाशिकातील आगमनाचा व्हिडिओ मी ट्विट केला आहे. 2 तासांसाठी जड बॅगा कसल्या आहेत? ते या बॅगांमधून 500 सफारी सूट घेऊन आले आहेत का? त्या बॅगा कोणत्या हॉटेलात गेल्या, असा प्रश्न राऊतांनी उपस्थित केले आहे.